ulhasnagarमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मराठी अमराठीचा मुद्दा चांगलाच पेटलाय. यावरून आता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मोठा झटका मानला जातोय. उल्हासनगर शहरात विधानसभेच्या निवडणुकीत तिकीट न मिळाल्याने भरत गंगोत्री यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्याच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीची साथ सोडली. मात्र आता त्याच भरत गंगोत्रींच्या गळ्यात पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हाध्यक्षपदाची माळ टाकण्यात आली आहे. मात्र पक्षाशी गद्दारी करणाऱ्या सिंधी भाषिक अमराठी भरत गंगोत्री यांचा सन्मान केला जात असून मराठी कार्यकर्त्यांना डावललं जात असल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलाय. शिवाय उल्हासनगर शहरात अजित पवार गटात मोठ्या संख्येने मराठी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. मग असं असताना अमराठी असलेल्या सिंधी भाषिक आणि पक्षाशी गद्दारी करणाऱ्या भरत गंगोत्री यांची वारंवार जिल्हाध्यक्षपदी कशी काय नियुक्ती केली जाते, असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. पक्षाला पत्र देऊन आपली नाराजी कळवली असून आठवडाभरात निर्णय घेतला नाही तर सामाजिक न्याय विभागाचे हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षाचा राजीनामा देत दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहेत. या सगळ्या प्रकारामुळे उल्हासनगर शहरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मराठी अमराठी हा मुद्दा पेटला असून आगामी पालिका निवडणुकीत याचा सगळ्यात जास्त फटका अजित पवार गटाला बसण्याची शक्यता आहे.
तर अ, ज्यांनी राजीनामा दिला विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस, ज्या माणसाने राजीनामा दिला भरत गंगोत्री यांनी विधानसभेच्या इलेक्शनला त्यांना तिकीट नाकारल्यामुळं त्यांना त्यांनी सर्व पदाचा राजीनामा दिला. या ठिकाणी मराठीचा टक्का जास्त आहे तरी पण मराठीला डावललंच जातोय आणि हे तीन ते चार पिढ्यापासून तसंच चाललेलं आहे. आणि जेव्हा अजितदादा हे दुसऱ्या महायुतीमध्ये गेले तेव्हापासून सामाजिक न्याय विभाग हा त्यांच्याबरोबरच आहे आणि आम्ही सामाजिक न्याय वि- विभागाच्या माध्यमातून हे काम करीत राहू. पण जर आमचा कुठल्याही पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी कुठलाही विचार केला नाही तर आम्ही दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेऊ आणि दोन ते तीन दिवसात आमची एक अजून एक पत्रकार परिषद घेऊ, आमचा निर्णय आम्ही जाहीर करू.